नमस्कार, प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे, पुरसीस म्हणजे काय? आता पुरसीस हा न्यायालयीन कामकाजाशी संबंधित एक महत्त्वाचा शब्द आहे. जेव्हा कोणत्याही प्रलंबित दाव्यामधल्या कोणत्याही पक्षकाराला न्यायालयाला एखादी गोष्ट अधिकृतपणे कळवायची असते तेव्हा त्याच्याकरता पुरसीस देण्यात येते. आता सर्वसाधारणतः जेव्हा अर्ज वगैरे दिला जातो तेव्हा विरुद्ध पक्षकाराकडनं त्याच्यावर जबाब वगैरे मागवण्यात येतो, पण पुरसीस याद्वारे एखादी गोष्ट फक्त कळवण्यात येते, त्याच्यावर कोणतीही कार्यवाही अपेक्षित नसते. म्हणून पुरसीस एखाद्या पक्षकाराने दिली तर त्याच्यावर विरुद्ध पक्षकाराचा जबाब वगैरे सर्वसाधारणतः मागवण्यात येत नाही. आता अशी पुरसीस कधी द्यायला लागते त्याची काही आपण उदाहरणं बघूया. समजा एका दाव्यामध्ये अनेक प्रतिवादी आहेत, त्यापैकी काही प्रतिवादी हजर होऊन त्यांनी आपली कैफियत सादर केलेली आहे. कालांतराने उर्वरित प्रतिवादी हजर झालेले आहेत आणि त्यांना आधीच्या प्रतिवादींनी दिलेली कैफियतच आपल्यासाठी द्यायची आहे. मग त्याच्याकरता स्वतंत्र कैफियत सादर करून देण्यापेक्षा त्यांनी जर पुरसीस दिली की या दाव्यामध्ये या अगोदर प्रतिवादी क्रमांक अमुक अमुक यांनी जी कैफियत दिलेली आहे त्यालाच आमची कैफियत समजण्यात यावी, अशा कामांकरता पुरसीस वापरण्यात येते. अजून एक उदाहरण बघूया. आता समजा एखाद्या मयत माणसाच्या वारसांमध्ये बँकेमधल्या ठेवींवरनं वाद निर्माण झालेला आहे आणि तो वाद न्यायालयात पोचला आणि ज्या बँकेमध्ये त्या ठेवी आहेत त्या बँकेला सुद्धा त्या दाव्यामध्ये पक्षकार करण्यात आलं. अशा वेळेला त्या बँकेकडनं जेव्हा न्यायालयामध्ये वकील हजर होतो तेव्हा बहुतांश वेळेला पुरसीस सादर करून न्यायालयाला कळवण्यात येतं की या बाबतीत न्यायालयाचा जो काही आदेश असेल बँक त्याची पूर्णपणे अंमलबजावणी करेल, कारण हा वाद वारसांमधला आहे, बँकेला त्यामध्ये सक्रिय सहभाग घेण्याचे काहीही कारण नाही. असं जेव्हा असतं की जिथे तुम्हाला एखादी गोष्ट न्यायालयाला फक्त कळवायची असते पण ती अधिकृतपणे कळवली पाहिजे, त्याचा कागद झाला पाहिजे, त्याला निशाणी क्रमांक पडलं पाहिजे, ते रोजनाम्यावर दिसलं पाहिजे, याकरता पुरसीस हा लेखी कागद वापरण्यात येतो. पुरसीस म्हणजे न्यायालयाला अधिकृत आणि लेखी कळवलेली माहिती, एवढं आपण तुर्तास लक्षात ठेवलं तरी पुरे. पुढचा प्रश्न आहे, sathe karar म्हणजेच इसार पावती का?
आता एक लक्षात घेतलं पाहिजे की करार आणि पावती ह्या दोन्ही शब्दांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे आणि साहजिकच त्या दोन्हीचे कायदेशीर जे आपण अर्थ निघतात ते सुद्धा प्रचंड एकमेकांपेक्षा भिन्न आहेत. जेव्हा आपण करार असं म्हणतो तेव्हा त्या कराराने त्या करारात सामील व्यक्तींमध्ये काहीतरी ठरलेलं असतं. पण जेव्हा आपण पावती हा शब्द वापरतो तेव्हा एखाद्या व्यक्तीने दुसऱ्या व्यक्तीला एखादी गोष्ट दिल्याची पोच एवढाच त्याचा मर्यादित अर्थ असतो. करार हा कायदेशीर दृष्ट्या कितीतरी व्यापक विषय आहे आणि पावती याची व्याप्ती करारापेक्षा कितीतरी कमी आहे. आता करार आणि पावती यावरनं जर वाद निर्माण झाले तर कराराच्या संदर्भाने वादांचा प्रकार किंवा त्या वादांमध्ये केलेल्या जाणाऱ्या मागण्या या कितीतरी प्रकारच्या असू शकतात. त्या कराराची पूर्तता करून मागितली जाऊ शकते, करार रद्द करून मागितला जाऊ शकतो, करारातल्या अमुक एका गोष्टीनुसार अमुक एका व्यक्तीने काहीतरी करावं अशी मागणी केली जाऊ शकते किंवा करारात ठरलेला पुढचा करार करावा अशी मागणी केली जाऊ शकते. त्या स्वरूपाच्या मागण्या आपल्याला पावतीमध्ये करता येत नाहीत. पावती याचा सर्वसाधारण आणि कायदेशीर दृष्टीने जर आपण विचार केला तर एखाद्याने एखादी वस्तू दुसऱ्याला दिल्याचा अधिकृत पुरावा एवढाच त्याचा मर्यादित अर्थ आहे. म्हणून साठे करारामध्ये समजा तुम्ही काही रक्कम दिलेली असेल आणि पावतीमध्ये काही रक्कम दिलेली असेल आणि त्या करारामध्ये किंवा पावतीमध्ये जर वाद निर्माण झाला तर करारामध्ये आपल्याला अनेक प्रकारच्या मागण्या त्या करारातील अटी आणि शर्तींच्या अनुषंगाने करता येऊ शकतात. पण जेव्हा आपण पावती हा शब्द वापरतो तेव्हा आपल्याला जास्तीत जास्त ती रक्कम परत मागणे, ज्याला आपण रिफंड म्हणतो, एवढाच मर्यादित अधिकार असतो. कारण आतमध्ये काही जरी लिहिलेलं असलं तरी त्याचं स्वरूप जर पावती असं असेल तर त्यांनी एखादी गोष्ट दुसऱ्याला दिली आणि तो व्यवहार फिसकटला तर तीच गोष्ट त्या माणसाने पहिल्या माणसाला परत देणं एवढंच अपेक्षित आहे. म्हणून जेव्हा तुम्ही करार किंवा अशा गोष्टी करत असाल तेव्हा करार किंवा पावती हे शब्द फार काळजीपूर्वक वापरा, कारण भविष्यात त्या नुसत्या शब्दामुळे तुमच्या कार्यवाहीमध्ये किंवा तुमच्या कार्यवाहीच्या शक्यतेमध्ये जमीन आसमानाचा फरक पडू शकतो. पुढचा प्रश्न आहे, हक्कसोड पत्र केल्यानंतर सातबारामधली नावं कमी होतात का? निश्चितपणे होतात. जेव्हा सातबारावर काही सहहिस्सेदार असतात आणि त्यापैकी काही सहहिस्सेदार उरलेल्या काही सहहिस्सेदारांच्या लाभात आपले हक्क सोडून देतात, त्याच्याकरता रितसर नोंदणीकृत हक्कसोड पत्र करण्यात येतं, तेव्हा त्या हक्कसोड पत्रानुसार त्या सहहिस्सेदारांचे हक्क हे नाहीसे होतात किंवा नष्ट होतात.
आणि जेव्हा एखाद्या मालमत्तेमधल्या एखाद्या सहहिस्सेदाराचे म्हणा किंवा भोगवटदाराचे किंवा व्यक्तीचे हक्क जेव्हा नाहीसे होतात, विशेषतः कायदेशीर नोंदणीकृत कराराद्वारे नाहीसे होतात, तेव्हा त्याची महसूल दप्तरात नोंद घेतलीच जाते. आणि हक्कसोड पत्राने जेव्हा एखादा सहहिस्सेदार आपले हक्क सोडून देतो तेव्हा त्याने हक्क कायदेशीररित्या सोडून दिलेत म्हणून त्याचं नाव महसुली दप्तरातनं आणि सातबारामधनं कमी करण्यात येतं. काही वेळेला ते आपोआप केलं जातं किंवा काही वेळेला आपल्याला त्याच्याकरता पाठपुरावा करायला लागू शकतो. यामध्ये काही वेळेला अजून असं होतं की हक्कसोड पत्र करताना काही वाद होत नाही, पण नंतर वाद होतात आणि ज्यांनी हक्कसोड पत्र केलेलं आहे तेच लोक त्या फेरफाराला आव्हान देतात किंवा हरकत घेतात. आता नोंदणीकृत करार आणि त्याच्या आधारे झालेला फेरफार या संदर्भात नुसत्या फेरफाराला हरकत घेऊन किंवा आव्हान देऊन तसा उपयोग होत नाही, कारण जर खरोखर तक्रार असेल तर आधी तो फेरफार ज्या कराराची नोंद घेतोय त्या कराराला आव्हान देणं अत्यावश्यक आहे. जोवर आपण त्या कराराला आव्हान देत नाही तोवर नुसतंच फेरफारावर आव्हान देऊन किंवा फेरफाराला हरकत घेऊन विशेष काहीही उपयोग होणार नाही. आज आपण काही प्रश्नांची थोडक्यात उत्तरे पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आता या महिन्याच्या 24 तारखेला म्हणजे 24 फेब्रुवारी रोजी मी पुणे येथील आपल्या कार्यालयात उपलब्ध असणार आहे. आपल्यापैकी ज्या लोकांना माझी पुण्याला भेट घ्यायची असेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमधल्या क्रमांकावर संपर्क करावा आणि आपली वेळ ठरवावी, जेणेकरून आपली भेट होऊ शकेल. धन्यवाद.